Makar rashi. Makar राशीसाठी एप्रिल 2025चा हा महिना तुमच्यासाठी एक अविश्वसनीय, गतिमान आणि परिवर्तनाचा काळ ठरणार आहे. हा महिना उत्साही आणि कधीकधी अस्थिरही वाटू शकतो, परंतु तो अशा संधींनी भरलेला आहे ज्या तुमच्या व्यावसायिक जीवनाला पुढील स्तरावर नेऊ शकतात आणि तुमच्या वैयक्तिक नातेसंबंधांना तुमच्या जगात अधिक अर्थपूर्ण स्थान मिळवण्यास मदत करू शकतात. हा असा काळ आहे जेव्हा तुम्हाला काही नातेसंबंधांच्या मूल्याची स्पष्ट समज मिळेल. एकेकाळी तुमच्या आणि तुमच्या सभोवतालच्या लोकांमधील संवादात अडथळा निर्माण करणारे समाजातील फरक परिस्थितीमुळे कमी होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे सखोल संबंध आणि परस्पर समज निर्माण होईल. Makar राशीच्या लोकांनी एप्रिल 2025च्या या काळात स्वतःशी प्रामाणिक राहणे ही गुरुकिल्ली आहे. इतरांना तुमच्या निर्णयावर अनावश्यक प्रभाव पाडू देऊ नका आणि कोणत्याही परिस्थितीत तुम्ही जबाबदारीपासून दूर जाऊ नका. तुमच्या निवडी आणि त्यांचे परिणाम स्वतः घेणे महत्त्वाचे असेल. या संदर्भात एप्रिल वसंत ऋतूचा दुसरा महिना तुमच्यासाठी खरोखरच महत्त्वाचा असेल. तुमच्या वातावरणात खरोखरच काय महत्त्वाचे आहे हे कसे ओळखायचे ते तुम्हाला शिकवेल. एक कौशल्य जे तुम्हाला भविष्यात आव्हानात्मक परिस्थितींना कृपा आणि सन्मानाने तोंड देण्यास सक्षम करेल. पुढे जाताना मोकळे मन ठेवा आणि परिस्थितीशी जुळवून घेण्यास तयार राहा. या महिन्याची ऊर्जा वैयक्तिक आणि व्यावसायिक दोन्ही प्रकारे वाढ आणि बदलांना प्रोत्साहन देते. नवीन कल्पना आणि दृष्टिकोनांना स्वीकारून तुम्ही अशा संधींचा फायदा घेण्यासाठी स्वतःला तयार कराल ज्या अन्यथा तुमच्या हातून गेल्या असतील. Makar राशीच्या लोकांनी संपूर्ण एप्रिल महिन्यामध्ये तुमच्यासाठी खरोखर काय महत्त्वाचे आहे यावर लक्ष केंद्रित करा. बाह्य दबावांमुळे किंवा इतरांच्या अनावश्यक मतांमुळे विचलित होऊ नका. तुमच्या प्राधान्यक्रमावर लक्ष केंद्रित करून तुम्ही जलद आणि योग्य निर्णय घेण्याची क्षमता विकसित कराल. एक कौशल्य जे या महिन्यानंतरही तुम्हाला खूप उपयोगी पडेल. Makar rashi एप्रिल महिन्यात येणाऱ्या काळात तुमच्या आयुष्यात अनेक सकारात्मक बदल दिसून येतील. समस्या सोडवल्या जातील आणि जवळच्या नातेवाईकांसोबत सुरू असलेले वादही शांततेने सोडवले जातील. तुमची प्रतिष्ठा वाढेल आणि तुम्ही तुमच्या समाजात एक आदरणीय व्यक्ती म्हणून उदयास याल. धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यात वेळ घालवल्याने तुम्हाला मानसिक शांती आणि विश्रांती मिळेल. विद्यार्थ्यांना त्यांच्या विषयातील चालू समस्यांवर उपाय मिळतील आणि ते त्यांच्या ध्येयाकडे वाटचाल करण्यात यशस्वी होतील. हा काळ तुमच्यासाठी सकारात्मक आणि फलदायी असेल. एप्रिल महिन्यात Makar राशीच्या आयुष्यात कौटुंबिक जीवनात आनंद आणि समृद्धी येणार आहे. पती पत्नीमधील गैरसमज दूर होतील आणि त्यांच्या नात्यात गोडवा आणि प्रेमाची भावना पुन्हा जागृत होईल. घरात सुसंवाद आणि शांती असेल, ज्यामुळे कुटुंबातील सर्व सदस्यांना आनंद आणि समाधान मिळेल.
प्रेमसंबंधांमध्येही सकारात्मक बदल होतील. प्रेमी जोडप्यांना लग्नासाठी कुटुंबाची मान्यता मिळू शकते, ज्यामुळे त्यांचे नाते आणखी मजबूत होईल. हा काळ कौटुंबिक जीवनात आनंद आणि शांती समृद्धीचा असेल. एप्रिल महिन्यात Makar राशीचे आरोग्य चांगले राहील. कोणताही मोठा आजार होण्याची शक्यता कमी असेल. तुमच्या जवळच्या मित्राकडून तुम्हाला काही सहकार्य मिळू शकते. तुमच्या कामाच्या क्षेत्राबाबत काळजीपूर्वक निर्णय घ्या. जमा भांडवल वाढेल. सामान्य भांडवली गुंतवणूक करू शकतो. कुटुंबातील सदस्यांशी समन्वय राहील. भौतिक सुखसोयी आणि साधन संपत्तीकडे आकर्षण वाढेल. तुमच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवा. विचार न करता काहीही बोलू नका. जर तुम्ही तुमच्या भावा-बहिणीसोबत एकत्र काम केले तर भविष्यात तुम्हाला चांगले फायदे मिळतील. माणसाने संयम आणि धैर्याने काम केले पाहिजे. प्रवासाचे योग येतील. हा महिना मालमत्ता खरेदी विक्रीसाठी खूप चांगला राहील, परंतु घाई करू नये. पालकांशी संबंध चांगले राहतील. समाजात प्रतिष्ठा वाढण्याची शक्यता आहे. या महिन्यात Makar राशीच्या लोकांनी धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यात थोडा वेळ घालवल्याने शांती मिळेल. विद्यार्थ्यांना त्यांच्या विषयाशी संबंधित चालू असलेल्या समस्याचे निराकरण मिळेल. विद्यार्थ्यांनी स्पर्धेशी संबंधित क्रियाकलापांकडे अधिक लक्ष देणे आवश्यक आहे. जर काही सरकारी समस्या असेल तर तुम्ही एखाद्या प्रभावशाली व्यक्तीच्या मदतीने त्यावर तोडगा काढण्यात यशस्वी व्हाल. तरुणांना नोकरीच्या ठिकाणी चांगली बातमी मिळू शकते. व्यवसायात गुंतवणूक भविष्यात फायदेशीर ठरेल. भागीदारी व्यवसायात परिस्थिती पूर्वीपेक्षा चांगली असेल. नोकरीत स्थान बदलण्याची शक्यता आहे. पती पत्नीमधील कोणतेही गैरसमज दूर होतील आणि नाते पुन्हा गोड होईल. घरात सुसंवाद राहील. प्रेमसंबंधांना लग्नासाठी कुटुंबाची मान्यता मिळू शकते. Makar राशीचे लोक, जर तुम्ही या महिन्यात व्यवसायात गुंतलेल्या लोकांना फायदा होणार आहे. तुम्हाला तुमच्या ग्राहकांकडून आणि भागीदारांकडून पूर्ण सहकार्य मिळेल. बाजारात तुमच्याबद्दल सकारात्मक वातावरण असेल आणि सर्वजण तुमच्या कामाचे कौतुक करतील. सरकारी नोकरी करणाऱ्या लोकांना त्यांच्या वरिष्ठांकडून पाठिंबा मिळेल. जर तुम्हाला काही काळापासून एखादे काम करायचे असेल तर तेही पूर्ण होईल. जर तुम्ही खाजगी नोकरीत असाल आणि नवीन नोकरी शोधत असाल तर या महिन्यात सावधगिरी बाळगा, कारण काही चांगल्या ऑफर तुमच्याकडे येऊ शकतात. शिक्षकांकडून विद्यार्थ्यांना योग्य सहकार्य मिळेल आणि मित्रांकडूनही मदत मिळेल. जर तुम्ही कोणत्याही परीक्षेच्या निकालाची वाट पाहत असाल तर तुम्हाला त्यातही यश मिळेल. जर तुमचे लग्न होऊन फार कमी काळ झाला असेल तर या महिन्यात तुम्हाला तुमच्या जोडीदाराशी अधिक जवळीक वाटेल. दोघांनाही एकमेकांबद्दल आकर्षण वाटेल आणि दोघेही एकमेकांना जास्त वेळ देऊ शकतील. प्रेमसंबंधांसाठी हा महिना चांगला परिणाम देईल आणि दोघांमधील नात्यात उबदारपणा राहील. जर तुम्ही अविवाहित असाल आणि जीवनसाथी शोधत असाल तर या महिन्यात एखाद्याशी सकारात्मक संवाद करू शकता, जे हळूहळू प्रेमसंबंधात रूपांतर होईल. म्हणून सुरुवातीपासूनच हे लक्षात ठेवा आणि उत्तेजित होण्याचे टाळावे. Makar राशीसाठी भाग्यवान क्रमांक एप्रिलमध्ये हा 6 असणार आहे, तर भाग्यवान रंग हा हिरवा असणार आहे.
Makar राशीच्या लोकांनी रात्री झोपण्यापूर्वी शांत आणि एकांत ठिकाणी 10 ते 20 मिनिटे ध्यान करा. यातून तुम्हाला दोन फायदे होतील. पहिले, तुम्हाला चांगली झोप येईल आणि दुसरे म्हणजे दुसऱ्या दिवशी तुम्हाला ताजेतवाने वाटेल. ध्यान करताना तुम्ही मध्यम आवाजात शांत संगीत देखील ऐकू शकता. दर मंगळवारी सकाळी हनुमान चालिसा वाचायला विसरू नका किंवा हनुमान मंदिरात जा. यामुळे तुमच्यावर किंवा तुमच्या कुटुंबावर येणारे कोणतेही संकट दूर होईल आणि नेहमीच आनंद आणि शांती राहील. घराबाहेर असलेल्या गायी आणि कुत्र्यांना दररोज खायला घाला. तसेच घराच्या छतावर पक्ष्यांसाठी अन्न आणि पाणी ठेवा. ही पृथ्वी जितकी आपली आहे तितकीच त्यांचीही आहे. त्यांना दररोज अन्न दिल्याने आपल्याला पुण्य मिळते आणि ग्रहांचे अशुभ परिणाम दूर होतात. वेळोवेळी तुमच्या सभोवतालच्या गरिबांना योग्य मदत करा आणि भुकेलेल्यांना जेवण द्या.